राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाचे राज्याचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय जयंतराव पाटील साहेब, इथे उपस्थित असणारे अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा आपल्या सांगलीच्या आदरणीय तारा भवाळकरजी, उपस्थित असणारे ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक आदरणीय डॉक्टर सदानंदजी मोरे, आजचे पुरस्काराचे मानकरी आदरणीय माननीय आप्पासाहेब पाटील, पुरस्काराचे मानकरी आदरणीय श्रीमती लताताई देशपांडे, या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा आमचे ज्येष्ठ सहकारी आणि सांगली शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष गुलाबराव पाटील फाउंडेशनचे सर्वेसर्वा सन्माननीय पृथ्वीराजजी पाटील, व्यासपीठावरील सर्व मान्यवर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि जत विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय विक्रमदादा सावंत, उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी, उशिरा आल्यानंतर स्टेजवर लांब लचक भाषण देणं हे काही योग्य मला संयुक्त वाटत नाही. मी प्रथमतः पृथ्वीराजजींची, व्यासपीठावर असणाऱ्या सर्व मान्यवरांची मनापासून क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. आज सकाळी साडेआठ वाजता आटपाडी तालुक्यामध्ये एक कार्यक्रम होता. तिथं सव्वा आठलाही पोहोचल्यानंतर तो कार्यक्रम साडेआठचा दहा वाजता सुरू झाला आणि दहा वाजता सुरू झाल्यानंतर सातत्याने थोडीशी चिडचिड करून तिथे कसं तरी मी तिथं सुटका मिळवली आणि जो आटपाडीपासून इथे येण्यास जो काही प्रवासाचा अंतर आहे त्यामुळे त्या समारंभासाठी मला येण्यास बराच उशीर झाला. त्याबद्दल विशेष करून पृथ्वीराजजींची आणि त्यांच्या सर्व ट्रस्ट आणि फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांची मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेबांचं कर्तृत्व हे महाराष्ट्राच्या आणि सांगली जिल्ह्याच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखं आहे. आणि स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेबांनी राजकीय पटलावर असेल, सहकार क्षेत्रात असेल, विधान परिषदेचे सदस्य म्हणून, राज्य सभेचे सदस्य म्हणून, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणून, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अनेक वर्ष चेअरमन पद म्हणून अनेक वेगवेगळ्या क्षितिजावर त्यांनी काम केलं आणि जे त्यांचा कर्तृत्वाचा कार्याचा ठसा उमटवला, आज त्यांच्या कार्याचा गौरव या पिढीमध्ये आणि ह्या वर्षामध्येही आपण सगळेजण करतोय. हे निश्चितपणे कुठेतरी त्यांनी केलेल्या कार्याला हे दाद दिल्यासारखं आहे. पृथ्वीराजजी पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जे स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेबांचा हा विचार पुढे चालवावा म्हणून जो त्यांच्या नावाने पुरस्कार सुरू केला, त्या पुरस्काराला आज जे काही इथे व्यासपीठावर बसलेले मानकरी आहेत हे सांगली जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या मातीतले त्या त्या क्षेत्रातले अनेक दिग्गज मान मानकरी आहेत आणि त्यांनी प्रचंड मोठं काम केलेलं आहे. मला त्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख करून आपल्या सर्वांचा वेळ घ्यायचा नाही. मी या ठिकाणी पुन्हा एकदा आदरणीय जयंतराव पाटील साहेब त्यांचं मनोगत सविस्तर व्यक्त करतील, परंतु सर्व मानकरींचे पुरस्कार विजेत्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. आदरणीय अप्पासाहेबजी पाटील, आदरणीय श्रीमती लताताई देशपांडे आणि आदरणीय आमचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात साहेब आणि त्याचबरोबर खरं तर ज्यांना ज्यांनी अत्यंत जसं प्रभावशाली मनोगत दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये व्यक्त केलं आणि ते आता त्याचं थोडंसं आम्हाला ऐकायला मिळालं. मी तुमची पुन्हा क्षमा मागतो, तुमचं भाषण चालू असताना मला या सभागृहात यावं लागलं, परंतु आपण जे काही स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांची आठवण आपल्या शब्दांमध्ये काढली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो. ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक सदानंद मोरे साहेब हे संत तुकाराम महाराजांचे वंशज म्हणून आज एक वेगळं आदराचं स्थान म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो, पण ज्येष्ठ साहित्यिक म्हणून महाराष्ट्राच्या आणि देशाच्या क्षेत्रामध्ये त्यांचं प्रचंड नाव मोठं आहे. आज त्यांचाही या योगा कार्यक्रमाच्या निमित्ताने मला जी भेट मिळाली त्याबद्दल पृथ्वीराजींचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करून पृथ्वीराजींना शुभेच्छा शुभेच्छा देतो आणि सर्व पुरस्कार विजेत्यांचेही अभिनंदन करतो आणि माझे मनोगत इथंच थांबवतो. जय.